नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरी अर्णवच्या घरी पार्टीला जाण्यासाठी निघालेली असते. पण मात्र आता त्यासाठी ईश्वरीला जयूची परमिशन लागणार असते. जयू ईश्वरीला थांबवत विचारते, म्हणजे तू आता त्या अर्णव राजे शिर्केच्या घरी चालली आहेस? जयू स्पष्टपणे सांगते की मी अजिबात जाऊ देणार नाही. मग त्याच्यानंतर नम्रता लगेच जयूच्या बाजूला बसते आणि तिला लाड घालत म्हणते, अगं आत्या असं काय करतेस, पार्टीलाच चालली की नाही ती? मी एक काम करते, मी पटकनी बाबांना फोन करते, तूच त्यांच्याशी बोलून घे. नम्रता आता नाटक करत असते आणि बाबांना फोन लावण्यासाठी जाऊ लागते. पण मात्र जयू नम्रताला थांबवून घेते आणि तिला म्हणते की थांब, छोट्या छोट्या गोष्टींसाठी दादाला फोन नको करत जाऊ, तो माझ्यावरती चिडतो. जयू आता ईश्वरीकडे पाहत तिला परमिशन द्यायची की नाही असा विचार करू लागते आणि नेमकं काय करावं असा विचार करत असतानाच जयू मध्येच म्हणते, ठीक आहे, तुला पार्टीला जायचं आहे ना, जा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, 10च्या आतमध्ये घरी परत यायचं. मग त्याच्यानंतर आता इकडे 10पर्यंत घरी यायचं म्हणून ईश्वरीला टेन्शनच येतं. नम्रता जयूच्या जवळ बसते आणि तिला म्हणते, आत्या काय गं, आता संध्याकाळच्या वेळेला ट्रॅफिक असतं, तिला तिथे पोहोचण्यासाठी 9:30 होणार आणि मग इथे 10 वाजता ती कशी येणार तूच सांग. जयू विचारते की म्हणजे हिला यायला किती वेळ होईल? मग आता नम्रता लगेच सांगते 12:30 1 होईल. जयू लगेच आता याच्यावरती बोलते, बापरे एवढा उशीर? तर नम्रता लगेच नाटकं करत ईश्वरीला ओरडत म्हणते, हे बघ ईशू, एवढा उशीर नाही करायचा, मी तेच सांगते तुला, 12 वाजायच्या आतमध्ये घरी जर नाही आलीस ना तर मी लगेच बाबांना फोन करेल, कळलं ना तुला, निघ पटकन. आणि नम्रता लगेच ईश्वरीला तिकडनं काढून देते आणि तिला सांगते 12 वाजेपर्यंत घरी ये. मग आता इकडे जयू लगेच म्हणू लागते, अगं नमू 12 म्हणजे खूप उशीर होईल गं, मला काही हे पटत नाहीये. जयू आता पुढे बोलणार तेवढ्यात लगेच नम्रता म्हणते, अगं आत्या रूम खूप आवरायची बाकी आहे, मी पटकीने आवरून घेते. आणि लगेच ती तिकडनं निघून जाते. जयू आता लगेच स्वतःशी विचार करत म्हणते, या उपऱ्या पोरीबरोबर राहून राहून ना माझी नमूसुद्धा मला आता शेंड्या लावायला लागली. ही उशिरा घरी परत येणार, आता मलाच टेन्शन, आता काहीतरी करायलाच हवं. जयू आता विचार करू लागते की नेमकं काय करायचं आणि लगेच ती आता विचार करू लागते की राकेशजी, मी त्यांना मेसेजेस पाठवते. आता त्याच्यानंतर जयू व्हॉइस नोट आता राकेशला पाठवू लागते, हॅलो राकेशजी, ईश्वरी ना त्या अर्णव राजे शिर्केच्या घरी गेली आणि तिला घरी येण्यासाठी खूप उशीर होणार आहे, तुम्ही तिला फोन करून तेवढं तिच्यावरती लक्ष ठेवा. मग त्याच्यानंतर आता इकडे राकेशला जयूचा मेसेज पाहता आता राकेश बाजूला येतो, कारण तो घरीच असतो. राकेश आता विचार करतो, माझी इंदोरी जिलेबी सोडून तिची आत्या मला मेसेज करतीये आणि ते सुद्धा व्हॉइस नोट पाठवली. राकेश आता नोट ऐकायला लागतो. तो फक्त एवढंच ऐकतो की राकेशजी माझी एक रिक्वेस्ट होती, पण मात्र तेवढ्यात लगेच तिकडनं अंजली येते आणि ती राकेशला आवाज देते. आणि मग त्याच्यानंतर आता राकेशला पाहता अंजली त्याच्याकडे येते आणि त्याला विचारते, तुम्ही कधी आलात आणि ते गेस्ट रूममध्ये काय करताय? आता राकेश सांगतो, आत्ताच आलो आणि आल्या आल्या एक महत्त्वाचा कॉल आला म्हणून बोलता बोलता इथे आलो. पण अंजली तू किती छान दिसतीये, आजीने आज दृष्ट वगैरे काढली की नाही तुझी? नसन काढली तर मी काढतो. तर मग अंजली लगेच लाजत म्हणते, राहू द्या ओ, तुमचं आपलं काहीही. राकेशने अंजलीसाठी गजरा आणलेला असतो.
राकेश तो गजरा अंजलीला देत म्हणतो की मी तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट आणलंय, हे बघ, तुझ्यावरती मला माहिती आहे की डायमंड नेकलेस वगैरे खूप छान दिसेल. तुझा नवरा एक साधा वकील आहे, सध्या तरी तो फक्त एक गजराच तुला देऊ शकतो. अंजली म्हणत असते, एवढा सुंदर गजरा असताना कोणाला हवाय डायमंडचा नेकलेस? राकेश आता म्हणू लागतो की अंजली, तू मला कधीच गिल्टी वाटून देत नाही. अंजली आता म्हणू लागते, जर तुमचं माझ्यावर प्रेम नसतं आणि जर तुम्ही मला डायमंडचा नेकलेस दिला असता तर त्याला काहीच अर्थ नसता, पण मात्र प्रेम महत्त्वाचं, पैसे नाहीये. हे घ्या, तुम्हीच माझ्या केसात माळून द्या. आणि त्याच्यानंतर राकेश अंजलीच्या हातातला गजरा घेतो आणि तिच्या केसामध्ये माळतो. आता अंजली सांगू लागते की बरं झालं तुम्ही आलात, आज चिंटूचं USचं एक डील फायनल झालंय, त्याच्यामुळे एक छोटंसं सेलिब्रेशन करतोय आणि आपल्याकडे एक स्पेशल गेस्टसुद्धा येणार आहे. अंजली विचारते की तुम्ही ओळखता? राकेश विचारत असतो की कोण आहे, पण अंजली काहीच सांगत नाही आणि म्हणते तुम्हाला कळेलच आणि आता सेलिब्रेशन सुरू होईल असं सांगून अंजली तिकडनं निघून जाते. राकेश आता स्वतःशी विचार करत म्हणतो की या 20 रुपयाच्या गजऱ्यामध्ये ही बावळट माझी बायको लगेच खुश होते. आता माझ्या इंदुरी जिलेबीला असा गजरा कधी मी स्वतःच्या हाताने कधी मारतोय ना असं झालंय, आणि ते सुद्धा तिच्या स्वतःच्या मर्जीने. चला आता घरामध्ये पार्टी आहे, स्पेशल गेस्ट येणार आहे, पण असं कोण गेस्ट आहे की ज्याला मी ओळखतो? राकेशसुद्धा आता विचारांमध्ये पडतो आणि ती स्पेशल गेस्ट म्हणजे दुसरं तिसरी कोणीही नसून तर ईश्वरी असते. आणि ईश्वरी आता प्रेमाने आणि खुश होत अर्णवच्या घरी यायला निघालेली असते. त्याच्यानंतर आता इकडे सगळेच तयारीमध्ये असतात. मामा केक पाहता म्हणतात की किती छान केक आहे, पण मात्र अजून आपली VIP पाहुणी का नाही आली? आता आजी म्हणू लागते की हो येईल रे, पण मात्र आता त्याच्यानंतर तिथे वल्लरी बसलेली असते आणि ती लगेच बोलते, लायकी तरी आहे का आणि कोणालाही काय म्हणताय म्हणे VIP पाहुणी. आजी म्हणू लागते, हे बघ वल्लरी, तुला नाही म्हणायचं ना तू नको म्हणू, पण आमच्या सगळ्यांसाठी ती VIP पाहुणीच आहे, कळलं ना? मग त्याच्यानंतर आता तेवढ्यात लगेच अंजली येते आणि आजी विचारते, जावे बापू आहेत ना, येत आहेत ना? तर अंजलीसुद्धा हो बोलते. तेवढ्यात लगेच आता अर्णव येतो आणि अर्णव म्हणतो, हे काय अजून सेलिब्रेशन सुरू नाही झालं? आजी खुश होत म्हणू लागते की आजचे खास पाहुणे आले ना की मग करू सेलिब्रेशन. अर्णवला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं कोण खास पाहुणे असेल, पण मात्र तेवढ्यात लगेच तिथे ईश्वरी येते. अंजली ईश्वरीला पाहते आणि म्हणते की पाहुणे नाही तर पाहुणी, ते बघ तिकडे. सगळेच आता ईश्वरीकडे पाहू लागतात तर अर्णव लगेच ईश्वरीकडे आश्चर्याने पाहतो. ईश्वरी आल्यानंतर सगळ्यांनाच खूप आनंद होत असतो. अर्णव ईश्वरीकडे पाहतच असतो. त्याच्यानंतर आता ईश्वरी अंजलीकडे येते, तिला प्रेमाने मिठी मारते आणि त्याच्यानंतर आजीकडे येऊन त्यांच्या प्रेमाने पाया देखील पडते. आता त्याच्यानंतर ईश्वरीला एकटीला आलेलं पाहता आकाश लगेच विचारतो, ईश्वरी तू एकटीच आलीस, नम्रता नाही आली का? मग ईश्वरी आता लगेच म्हणते, म्हणजे ॲक्च्युली ती येणार होती पण आत्यामुळे नाही आली. आजी आता त्याच्यानंतर ईश्वरीला म्हणते की ईश्वरी आज तू खूप गोड दिसतीयस. आणि आजी अर्णवला म्हणते, चिंटू बरोबर ना? सगळेच आता अर्णवकडे पाहत असतात आणि त्याला चिडवत सुद्धा असतात. पण मात्र अर्णव याच्यावरती काहीच बोलत नाही आणि म्हणतो की पटकन केक कापूयात, माझ्या डिनरची वेळ झाली आहे. आकाश आता लगेच म्हणतो, दादा काय रे, थांब ना जरा, किती घाई आहे तुला जेवायची? अंजलीसुद्धा म्हणते, बरोबर आहे, आपण ना आधी केक कापून घेऊयात.
आजच्या सेलिब्रेशनची सुरुवात आपण ईश्वरीच्या केक कापण्यापासून करूयात. मग आता ईश्वरी लगेच आश्चर्याने म्हणते, आज माझा बर्थडे नाहीये. हे ऐकल्यानंतर तर अर्णव लगेच म्हणतो, ताई बघितलं ना हिची लेवल. अर्णव ईश्वरीला म्हणतो, त्या केकवरती लिहिलंय ना, वाचता येत नाही का तुला? तर मग आता इकडे वल्लरी लगेच बोलू लागते की कशाला उगाच एक्सप्लेन करताय, कावळ्याला चुना भासला म्हणून काय त्याचा राजहंस नाही होत. मामा लगेच इकडे हळू आवाजात अर्णवला म्हणतात की सुरू झाली हिची कावकाव, आणि इकडे लगेच बोलतात की चला सुरू करू आता सेलिब्रेशन. आता त्याच्यानंतर अंजली लगेच म्हणते की काय रे अर्णव, तुला केक कापण्याआधी ईश्वरीला काही thank you वगैरे म्हणायचं आहे का? नाही म्हणजे एवढं डोकं लावून आज तिने एवढं छान प्रेझेंटेशन दिलं, अर्णवला UVHचं डील मिळवून दिलं आणि म्हणूनच तर आपण केक कापतोय ना. अर्णव लगेच म्हणतो, पण ताई मला केक आवडतच नाही आणि ते तुम्हाला माहिती आहे. पण अंजली बोलते की आम्हाला आवडतो ना. ईश्वरी तू काप केक, ईश्वरी तू केक काप आणि या निमित्ताने सगळ्यांकडनं मला ईश्वरीला thank you म्हणायचं आहे, ते सुद्धा UVHचं डील मिळवून दिल्याबद्दल. ईश्वरी आता खूप खुश असते आणि सांगू लागते की आज मला ना कोणीतरी खास असल्यासारखं वाटतंय. आजी लगेच बोलते, अगं ईश्वरी तू आहेसच खास आमच्या सगळ्यांसाठी. अर्णव मात्र शांत शांतच असतो. आता त्याच्यानंतर अंजली केक कापायला लागते तर मग आजी लगेच बोलते, आणखी जावे बापू नाही आले. आता इकडे ईश्वरी सुद्धा लगेच बोलते, म्हणजे आज जिजूंची भेट होणार आहे. तर अंजली लगेच राकेशला फोन लावते आणि म्हणते कुठे राहिला, या ना सेलिब्रेशनसाठी. तर राकेश सुद्धा अलो अलो असं सांगतो. त्याच्यानंतर राकेश आता लगेच इकडे सेलिब्रेशनसाठी येऊ लागतो, पण मात्र तेवढ्यात त्याचं लक्ष समोर येतं आणि समोर गेल्यानंतर लगेच त्याला ईश्वरी दिसते. राकेश लगेच ईश्वरीकडे आश्चर्याने पाहू लागतो आणि तिला समोर पाहता तो तर पूर्ण गोंधळून जातो. राकेश घाबरतो आणि लगेच बाजूला आडोशाला जातो आणि स्वतःशी विचार करू लागतो की इंदोरी जिलेबी इथे काय करतीये, म्हणजे हीच आहे आजची स्पेशल गेस्ट. हिने जर आज मला इथे बघितलं आणि या सगळ्या लोकांना जर सत्य कळलं तर नाही नाही राजेश, कसंही करून इकडनं सटकायलाच हवं, पण त्याच्या आधी या इंदोरी जिलेबीला इथून बाहेर काढावं लागेल आणि तरच मी इकडनं जाऊ शकेल. आता त्याच्यानंतर राकेश लगेच बाजूला येतो आणि ईश्वरीला फोन लावतो. मग त्याच्यानंतर इकडे ईश्वरी फोन उचलते आणि राकेशला म्हणते की बोला राकेशजी. याच्यावरती राकेश म्हणू लागतो की मला तुमच्याशी जरा महत्त्वाचं बोलायचं होतं, म्हणजे जर तुम्ही कोणासोबत असेल तर बाजूला जाऊन बोलू शकतो का? तर मग त्याच्यानंतर ईश्वरी लगेच आजी आणि अंजलीला म्हणते की मी जरा आलेच, आणि त्याच्यानंतर ती लगेच फोनवरती बोलायचं म्हणून बाजूला निघून जाते. पण मात्र इकडे ईश्वरी राकेश जिथे तिथेच आलेली असते. ईश्वरीला येताना पाहता राकेश लगेच रूममध्ये निघून जातो आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी म्हणते की राकेशजी बोला आता. पण राकेश असं दाखवत असतो की त्याला ईश्वरीचा आवाजच ऐकायला येत नाहीये. आता त्याच्यानंतर ईश्वरी तर आणखीनच पुढे येते. राकेश म्हणू लागतो, ईश्वरीजी खूप डिस्टर्बन्स आहे, मागे तुमच्या मागे खूप आवाज येतोय. ईश्वरी हॅलो हॅलो बोलत असते. राकेश आता बोलतो, ईश्वरीजी तुम्हाला नेटवर्क नाहीये का? आता त्याच्यानंतर राकेशला काय करावं काहीच समजत नसतं. ईश्वरी आता तिकडनं बाजूला जाते आणि त्याच्यानंतर सीडीवरनं हॅलो हॅलो म्हणत वरती येते. आता तेच पाहता राकेश म्हणतो की ईश्वरीजी मला आता तुमचा आवाज येतोय, तुम्ही कुठे बाहेर आलेला आहात का? मग ईश्वरी सांगत असते, हो ते आता UVHचं डील फायनल झालं ना, म्हणून इकडे आली आहे. राकेश समोरनं काही बोलतच नसतो. ईश्वरीला असं वाटतं की माझा आवाज त्यांच्यापर्यंत ऐकायला जात नाहीये, म्हणून ईश्वरी हॅलो हॅलो म्हणत पुढे जाते आणि राकेश आता ईश्वरीला गेलेला पाहता लगेच इकडे सगळ्यांच्या समोर येतो. राकेश ईश्वरीचा फोन म्यूट करतो, जणू की त्याला त्याच्या कामाबद्दल फोन आलाय अशी नाटकं करत इकडे त्याच्यानंतर आता बोलू लागतो की अतिक्रमण आलंय आणि आपल्याकडे लीगल पेपर असताना त्यांनी तुम्हाला घराबाहेर कसं काढलं. अर्णव, अंजली, मामा, आजी सगळेच आता राकेशचं बोलणं आश्चर्याने ऐकत असतात. राकेश आता म्हणू लागतो की तुम्ही काळजी करू नका, मी ताबडतोब येतो तिथे. आता राकेश फोन बंद झाल्यानंतर राकेश घरातल्या सगळ्यांना सांगू लागतो की त्यांना घराबाहेर काढलंय आणि मला अर्जंटली ताबडतोब तिथे जावं लागेल. सॉरी, मला माहिती आहे आपल्याकडे सेलिब्रेशन आहे, पण माझी आता तिथे गरज आहे आणि मला जावं लागेल. आता त्याच्यानंतर आजी लगेच इकडे राकेशला म्हणते की तुमची सगळी अर्जंट कामं अशी रात्रीच कशी काय येतात. अर्णवसुद्धा म्हणत असतो अशी लीगल कामं आणि एवढ्या रात्री. पण मात्र राकेश म्हणू लागतो अरे अर्णव, माझी गरज आहे आणि अशी लीगल कामं नाही, अनलिगलच कामं सुरू आहेत, त्यांना घराबाहेर काढलंय आणि मी काय करावं समजत नाहीये. राकेश जसं की त्याला परत कॉल आलाय असं नाटक करतो आणि लगेच आता सगळ्यांना हातवारे करत तिकडनं लगेच निघून जातो आणि म्हणत असतो की मावशी रडू नका, मी येतोय तिथे. आता घरातले कोणीही काहीही बोलत नाही. राकेश इकडे घराबाहेर आलेला असतो. इकडे ईश्वरी हॅलो हॅलो बोलत बोलत आता अर्णवच्या रूममध्ये आलेली असते. राकेश इकडे फोन म्यूटवरनं काढतो आणि ईश्वरीशी बोलू लागतो. राकेश म्हणतो हो येत आहे ऐकायला. ईश्वरी आता बोलू लागते अहो मी सांगत होते यांनी ना केक आणलाय म्हणे आणि तो केक माझ्या हातनं कापून घेणार आहे आणि ते अंजली ताईचे मिस्टर आहेत ना. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी परत हॅलो बोलते. राकेश म्हणतो अहो ईश्वरीजी, मला तुमचा आवाज ऐकायला येतोय, बोला तुम्ही. खरं तर काय आहे ना, आज एका विचित्र केसमध्ये अडकलो होतो, त्याचं जरा असं टेन्शन होतं आणि म्हणून जरा लक्ष नव्हतं, पण तुमच्याशी बोलल्यानंतर नेहमीच मला खूप हलकं वाटतं. बरं मी ठेवू का आता? ईश्वरी बोलते बरं ठीक आहे ठेवा आणि बाय बोलून ती फोन ठेवून देते. आणि त्याच्यानंतर राकेशसुद्धा तिकडनं लगेच निघून जातो. ईश्वरी आता इकडे तिकडे अर्णवच्या रूममध्ये पाहते आणि ती आश्चर्याने पाहू लागते, कारण तिला समजतं की ती अर्णवच्या रूममध्ये आली आहे. इकडे अर्णव ईश्वरीला शोधत शोधत रूमपर्यंत आलेला असतो. ईश्वरी आता मोठ्याने बोलू लागते की अरे भगवान, फोनवरती बोलता बोलता कुठे आली आहे मी. आणि अर्णवसुद्धा हे ईश्वरीचं बोलणं ऐकतो. ईश्वरी म्हणत असते मी या घरात आले ना की मी हरवतेच, एखाद्या भूलभुलयामध्ये अडकल्यासारखी. ईश्वरीचं लक्ष तेवढ्यात अर्णवच्या लहानपणीच्या फोटोकडे जातं आणि तिला समजतं की ही अर्णवची खोली आहे. ईश्वरी म्हणते हा तर चिंटूच आहे, ही खडूसची खोली आहे. ईश्वरी तिकडनं जाऊ लागते, पण मात्र तेवढ्यात ती समोर अर्णवला पाहते आणि ती लगेच अर्णवकडे आश्चर्याने पाहू लागते. ईश्वरी लगेच अर्णवला म्हणते सर तुमची खोली ना खूप छान आहे. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो खडूसची खोली. ईश्वरी आता अर्णवला म्हणू लागते सर कसं आहे ना, या घरात येताना ना आमच्यासारख्या लोकांना ना तुम्ही मॅप देत जा, म्हणजे आमच्यासारखी लोकं हरवणार नाही. आणि ईश्वरी लगेच हसू लागते. अर्णव लगेच म्हणतो झालं ना, स्वतःच्याच फालतू जोकवरती हसून झालं ना, चल पटकन. तर मग आता ईश्वरी म्हणते म्हणजे तुम्ही मला घ्यायला आला होतात तर अर्णव म्हणू लागतो, मी काय तुला घ्यायला बिला नाही आलेलो, मला ताईने तुला इथे बघायला पाठवलं, स्पेशल गेस्ट आहेस ना तू त्यांची, सो चला गेस्ट मॅडम डिनरला, माझ्या डिनरची वेळ झाली आहे आणि त्याच्यानंतर मला खूप कामं असतात, चल पटकन. ईश्वरी लगेच अर्णवला थांबवत म्हणते की सर तुम्हाला एक रिक्वेस्ट करू का, घरात एवढी पार्टी आहे मग असा रागीट चेहरा घेऊन का फिरताय, निदान घरात तरी हा चेहरा काढून ठेवत जा ना, या घरातले सगळे लोक तर तुमचेच आहेत ना. अर्णव लगेच म्हणतो की हाच खरा चेहरा आहे माझा, घरात एक चेहरा आणि बाहेर एक चेहरा घेऊन फिरायची सवय नाही आहे मला इतर लोकांसारखी. ईश्वरी म्हणू लागते की मला नाही असं वाटत, तुम्ही ऑफिसमध्ये एवढं चांगलं काम केलं आणि तुम्हाला जर thanks वगैरे म्हणायचं असेल तर बोलून टाका बिंदास. वाईट जसं उघडपणे बोलता ना तसं चांगलंसुद्धा उघडपणे बोलू शकता ना, तुम्हाला ना त्याने खूप हलकं वाटेल. मान्य आहे की सगळे पुतळे माझ्याकडनं तुटले, पण मात्र त्याच्यासाठी जुगाडसुद्धा मीच केला ना, आणि त्याच्यात आपल्याला डीलसुद्धा मिळालंच की. पण मात्र याच्यावरती अर्णव काहीच रिप्लाय करत नाही. तर ईश्वरी ते पाहता म्हणते की ठीक आहे राहू द्या, नो thanks, चला आता सगळे आपली वाट बघत असतील. आणि ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. आता हे सगळं पाहता अर्णव तर रूममध्ये शांत उभाच असतो. मग त्याच्यानंतर अर्णव विचार करू लागतो की ही मिस इंदोर थोडीशी वेडी आहे का, पण मी खरंच हिला thank you म्हणायला पाहिजे का. त्याच्यानंतर आता केक कटिंग होतं, सगळ्यांचं सेलिब्रेशन होतं. ईश्वरी सगळ्यांना केक भरवते आणि ती अर्णवकडे येते. अर्णव मात्र तोंड फिरून उभाच असतो. ईश्वरी म्हणते, सर ह्या सगळ्यांच्या आनंदाचा केक आहे आणि हा आनंद तुम्ही थोडासा तरी खायला हवाच ना. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत वल्लरी ईश्वरीला बोलत असते की आम्ही ना श्रीमंत आहे आणि म्हणून ही श्रीमंती बघून सतत या घरात यायचं. या घरात येण्याचे काही ना काहीतरी बहाणे शोधत असते ही मुलगी. ईश्वरी सांगते, मामी तुम्हाला माहिती असेल पण मी सांगते, आम्ही स्वतःच्या बळावरती जगतो, दुसऱ्याच्या पुण्याईवर नाही. आता त्याच्यानंतर वल्लरी ईश्वरीला मारायला लागते, पण मात्र आजी तेवढ्यात वल्लरीला थांबवून घेते. त्यानंतर इकडे ईश्वरी घरी चाललेली असते, तेवढ्यात एक रिक्षावाला येतो आणि तो ईश्वरीकडे वाईट नजरेने पाहत असतो. पण मात्र तेवढ्यात एक गाडीवरती माणूस येतो आणि तो आता ईश्वरीला वाचवतो. पण मात्र तो कोण आहे हे आणखीन आपल्याला कळलेलं नाही आहे. तर हे पाहण्यासाठी पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.